हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Starving. Starvingचा मराठीत अर्थ अन्नाअभावी तडफडणे किंवा मृत्यू पावणे, उपासमार होणे, भुकेलेला असणे होत आहे. Starvingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many people were starving in the refugee camp. दुसरा वाक्य आहे, Do you have anything to eat? I am starving. तिसरा वाक्य आहे, Thousands of cattle are starving. चौथा वाक्य आहे, She is starving herself to try to lose weight.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.